नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आपल्या हरभरा पिकावरती बोलून घेणार आहोत आणि हरभरा पिकामध्ये जास्तीचं मर लागत असते, तर त्यासाठी आपल्याला पहिले बीज प्रक्रिया करून घेणे खूप गरजेचे आहे. तर त्यासाठी आपण पी सी टी चा चारशे दहा या प्रोडक्टचा आपल्याला बीज प्रक्रिया करून घ्यायची आहे. चांगलं त्यामध्ये पाणी टाकून पूर्ण बियाला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून झाल्याच्या नंतर आपल्या हरभरा पिकामध्ये पहिले ट्रायकोडर्मा फेकून घ्यायचा आहे चार ते पाच किलो, जेणेकरून आपल्या घातक बुरशी नष्ट होऊन जाईल आणि नष्ट झाल्याच्या नंतर आपले मर रोग थांबून जाईल. त्यासाठी आपल्याला ट्रायकोडर्मा आपल्या शेतामध्ये चार ते पाच किलो फेकून घ्यायचं आहे, कारण की आपल्या आल्या हरभरा पिकामध्ये जास्तीचं काळी कचरा असल्या कारणाने त्यामध्ये बुरशीचा परिणाम वाढू शकते. बुरशीचा परिणाम वाढल्याच्या नंतर आपल्या हरभरा पिकामध्ये जास्तीचा मर लागू शकते. त्यासाठी आपल्याला या प्रोडक्टचे आपल्याला किंवा गवचो कुठलेही आपण घेऊ शकतो, त्याची आपल्याला बीज प्रक्रिया करायची आहे. त्यानंतर बीज प्रक्रिया झाल्याच्या नंतर आपल्याला जमीन तयार करायच्या टायमाला आपल्याला पहिले ट्रायकोडर्मा पावडर फॉर्ममधलं फेकून घ्यायचं आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.